तर नमस्कार भावांनो, सकाळी सकाळी उठल्याबरोबर घरच्यांनी मला एक काम लावलं आहे. तुम्ही म्हणताल काय काम लावलं आहे? तर आपली राहिली बाजरी पेरायची. सगळ्यांच्या पेरून झाले ते, पण पावसामुळं आपली बाजरी पेरायची राहिलेली आहे. तर आता ती बाजरी पेरायसाठी ट्रॅक्टरवालं बैलावालं बोलावलेलं आहे, पण आता त्यासाठी आपल्याला बी आणायला जायचं आहे. तर मी लवकर जातो आणि बी घेऊन येतो. तर चला तर मग. थोडं पुढं गेल्याच्या नंतर ना मला आला दत्त्याबाईचा कॉल. दत्त्याबाई म्हणला मला मशीनसाठी थोडंसं नेपियर लावायचं आहे, तर त्यासाठी बियाणं आणायचं आहे, माझ्याकडे गाडी नाही, लवकर या. मग मी आता जातो दत्त्याबाईचं नेपियर आणतो. तर चला. तर फायनली इथं आता हत्ती घास आणाय आलो आहे दत्ता भाऊन मी. तर आता पटपट कोयता बघतो कुठं ठेवलाय मोहाने.
हे पण दुसऱ्याच आहे.
दुसऱ्याचं घेऊन न्यायला आलोय, आमचं काय नाही लोकांचं आहे. नाही विषय दाबा 2 मिनिटं आईच्या गावात बघू शकता इथं नेपियर दाखवतो व्यवस्थित क्वालिटी कसं आहे मित्रांनो.
कसं आहे नेपर मित्रांनो.
हे आहे नेपियर, याला आमच्या इकडे नेपियर आणि हत्ती घास म्हणतात. हे गाया गुरांसाठी चांगलं खायला वापरतात नाही का, मस्त असं खात्यात, गाया गुरांना भरपूर आवडतं हे. तर तुमच्या इकडे करतात का, आणि करत असेल तर ह्याला तुम्ही काय म्हणता आणि हा vlog तुम्ही कुठून बघता हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
कुठे?
कोयता बघ, कोयता बघ लवकर, चल मोबाईल ठेव, कोयता बघ. येळ आहे की येळेने घे की नाही तर होय. चला मित्रांनो, पटापटा कापून घेतो. पाऊस पण सुरू झालाय, पावसाच्या आता आम्हाला तिथं नेऊन लावायचे. तर चला तर मग लावून घेतो.
ते कुठे पळतं ते तो इथं पलीकडे. येतील जातील 10 सेकंदात काढा. हे तोडू का? बघ चांगलं असलं तर. आहे की चांगलं कांड्या लावायला का? हा तोड, साप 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 तोड, चल फेड. अन्न शेतात अशी काम असते बघा, ऊन वारा पाऊस काय नाही. आता पाऊस सुरू आहे इकडं. पाऊस सुरू असताना पण दत्ता भाऊ भेटलाय.
भावांनो फायनली बऱ्यापैकी आणलंय तोडून, अजून एक वजन राहिले. दत्ता भाऊ गेलाय आणाय, तोपर्यंत तर मी गाडी होय, गाडी पडते म्हणून धरून बसलोय बऱ्यापैकी. बघा बघू शकता तिकडून दत्ता भाऊ आणाय चाललाय. चला घेऊन येतो. पाऊस पण येतोय, पावसा पाण्याचं चालवलंय. दत्ता भाऊ आलाय एक वजन राहिलेलं घेऊन, तर आता पटक्याच गाडीवर टाकतो आणि लवकर घेऊन जातो घरी, पाऊस वाढायच्या आत.
आता कोणत्या साईडला गाडी बघ.
व्यवस्थित टाका, पडल पाऊस बसव.
बसलं का? हां, हे चपला घाल लवकर. तर चला लवकर पटक्यात पटक्यात जातो, घेऊन जाऊन आपल्याला गौरांना टाकायचे, काय आपल्याला लावायचे पण थोडंसं बियाण्यासाठी. तर चला फायनली आता दत्ता भाऊच्या रेड्यापाशी आलोय. इकडे रेड्या आहे इथं. तर आता दत्ता भाऊला खाली करायला लावतो. कर खाली, चल बाका बाका घे खाली. रेड्या आहेत,
होतंय.
हळूहळू करायचं. भावांनो, दत्ता भाऊचा आता आत्ते कसा आणून झालाय. आता दत्ता भाऊची आजी म्हणते आम्हाला पाणी बी नाही प्यायला, तर आता पाणी आणायला जातो. चल लवकर. दत्ता भाऊची गाडी लावली नीट कराय, गाडी नीट होस्तवर थोडंसं आता करावं लागतं. चला चला येतो पाणी घेऊन. तर आता आपण आलोय फिल्टरवर गावात. गावात आल्यानंतर इथं भेटलाय सत्तारबाई. सत्तारबाई म्हणला आपला स्टिंग पेताना व्हिडिओ काढ. सत्तारबाईचा दत्ताबाईचा एक व्हिडिओ काढला. तर आता पाणी बिणी घेऊन आपण निघालेलो आहे सत्तारबाईबरोबर थोडीशी गंमत करत. तर इथं CG सरकार, चलो. तर आत्ता आपण जातो, यांची केंड वगैरे देतो पाण्याची आणि तिथनं पुढं जातो, आपल्याला वाटक्याच बी घेऊन जायचं आहे. तर चला निघतो. बी घ्यायला दुकानावर आल्यानंतर शेटजींचा वाढदिवस होता, तर शेटजींचा वाढदिवस केक कापून साजरा केला आणि बी घेऊन निघालो घरी. तर मी फायनली भावांनो बाजरीचं बी घेतलेलं आहे. बाजरीचं बी बी घेऊन आता मी आलेलो आहे, घराजवळ आलेलो आहे. तुम्ही बाजरी बिजरी करता का नाही ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर केली असेल तर तुम्ही कोणती बाजरी पेरता ते नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी तर आणलेलं आहे राणी बाजरी, कारण याला पक्षी वगैरे जास्त त्रास देत नाहीत नाही का, पाखरे बिकरे खात नाहीत, त्यामुळं तुम्ही कोणती बाजरी पेरता ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भावांनो बराच वेळ झाला आहे, ट्रॅक्टरवाला पण आपला काय अजून आला नाही. त्याला एक कॉल केला आहे, तो येतो म्हणलाय. तोपर्यंत आपल्या आता गाय आहे, त्या गायला पाणी बिणी पाजून घेतो. इथं बादली लावली भराय, बादली बिदली भरतो आणि गायला पाणी पाजाय आणतो. ओके भावांनो, पाऊस लय उतरलाय. आपल्या ट्रॅक्टरवाला तर काय आला नाही अजून आपली बाजरी पेराय. तर आता आपण पाहू शकता तुम्ही पाऊस कसला उतरलाय. आता आपल्या इथं कालवड आहे, कालवडीला वर आपल्या शेडमध्ये बांधू, शेडमध्ये बांधू कारण निवारा थोडंसं पावसा पाण्याचं ते गाठतं. चला हिला शेडमध्ये नेतो. चल फायनली भावांनो आपला ट्रॅक्टरवाला आलाय. पाऊस आणि ट्रॅक्टरवाला सोबतच आलाय, पाहू शकता. बाजरी पेरायला सुरुवात केली या. पाऊस तर लय आलाय, लवकर झाले पाहिजे पेरून. चला लवकर घेतो पेरून पटापटा.
तर फायनली भावांनो बाजरी पेरली पावसात, फुल गडबडीत पेरली. उगावते नाही उगवत माहिती नाही, पण आता पेरून तर झाली. ते पाहू शकता ट्रॅक्टरवालं पेरून गेले, उगावली तर बरंच आहे. चालू पावसातच पेरली. चला आजच्या पुरतं इतकंच, भेटूया पुढच्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.